म्हणजे एका पॉइंट नंतर तुम्ही आयुष्य एकटे जगतच नसता, तुम्ही ॲज अ कपलच जगत असता ते आयुष्य.
जसं मी म्हटलं तसं की अ, सुबोधनी तर खरं स्क्रिप्टच वाचली नाही. त्यांनी गोष्ट ऐकली आणि त्याला वाटलं की मला हे करायचं आहे.
माझं ते हातमागावर बसणं आणि काम करणं पण एका विशिष्ट प्रकारे दाखवलेलं आहे. त्यामुळे असं कोणाला वाटणार नाही की अरे हिला हे काही येत नाही किंवा जमत नाही.
प्रेषिताचे पाय हे मातीचे आहेत याचा साक्षात्कार बऱ्याचदा होतो, पण तुमच्या आयुष्यात अशी देवमाणसं
हो, हो, हो. एक नाटकाबद्दल त्याची जी ओढ आहे, पॅशन आहे आणि मग नंतर एक हिंदीमध्ये एवढं मोठं नाव कमवणारा मराठी दिग्दर्शक म्हणून मला त्याचा अभिमान आहे.
पॅशन
ज्यांच्या पोटी जन्माला येतो हे आपण ठरवूच शकत नाही आणि ती किती मोठ्या भाग्याची गोष्ट आहे ती आपल्याला खूप नंतर कळते.
आणि अजून एक चौथं गाणं पण आहे जे सरप्राईज आहे. हो. तर ते घडतंय आत्ता खरं सांगायचं तर.
<laughs>
अशा व्यक्ती माझ्यासोबत आहेत की ज्यांच्या प्रत्यक्ष आयुष्यातही आणि त्यांच्या कलाकृतीतही जाणीव संपन्नता खऱ्या अर्थानं दिसते. मी बोलतोय रेणुका शहाणेंबद्दल आणि खूप खूप स्वागत आहे लेट्सअपबद्दल.
धन्यवाद.
आणि अर्थात Tejas Prabha Vijay Deoskar, म्हणजे खूप कलाकृती ही तितक्याच सघन आणि समृद्ध करणाऱ्या आजपर्यंतच्या आहेत आणि आता त्याला चार चांद लागलेत. रेणुकाताई त्यामध्ये आहेत.
<chuckles>
काय सांगाल, कारण जी केमिस्ट्री तुमची आणि स्क्रीनवरची दिसते ती इतकी खरी आहे, कारण खूपदा आपण एखादं काहीतरी उसणं आणून पोर्ट्रे करतो असं न वाटता त्यातली एक स्वाभाविकता आणि अगदी सहजता हे कुठून येतं?
हं. <laughs> नाही, एक अ, आम्हाला त्याचसाठी अ, कास्ट केलं असतं की बाबा तुम्ही हे अ, अ, म्हणजे पहिल्या दिवसापासून तुम्ही असाच अभिनय करा की जेणेकरून लोकांना वाटेल की तुम्ही वर्षानुवर्ष एक कपल आहात आणि अ, ते अनुभवानी डेफिनेटली आपण शिकतोच. पण सहकलाकार म्हणून महेश खूप मस्त आहे. म्हणजे मी त्याला ओळखते खूप वर्ष, पण अ, एकत्र काम कधीच केलं नाही आणि पहिल्या क्षणापासूनच असं इम्प्रोवाइज करणं आणि त्याच प्रकारची अ, मनोवृत्ती आहे, थिएटरमधून आल्याचं एक अ, बेस, अ, त्याच्यामुळे ते असं देवाणघेवाण आणि त्याच्यामध्ये इतकी सहजता निर्माण झाली की अम, पहिलाच जो सीन आम्ही केला तो पण असा म्हणजे इम्प्रोवाइज्डच होता. त्यामुळे अम, मला वाटतं की त्याचं सुरुवातच इतकी सुंदर झाली की मग ते त्याच्यावर आम्ही बिल्ड केलं एक.
कारण त्यातल्या देवाणघेवाणीमध्ये म्हणजे आयुष्यातल्या एका टप्प्यावर म्हणजे वय जसजसं वाढत जातं आणि नातं मुरत जातं त्यावेळेला एकमेकांचे रिस्पॉन्सेस, रिफ्लेक्सेस हेही आपल्याला माहीत असतात.
हं. हं.
पण अशा नात्यामध्ये कधीतरी अबोला येण्याची शक्यता असते किंवा तो फार पराकोटीचाही होण्याची शक्यता असते किंवा आपण त्या माणसाला खूपच सांभाळून घेण्याची शक्यता असते.
हो. हो. हो.
या सगळ्यामध्ये एकतर महेशदादासारखा माणूस असणारं कॉम्बिनेशन आणि तुमच्यातली एक सात्विकता, सोज्वळता आणि त्यातला या प्रवासाबद्दल तुम्ही बोलावं असं मला वाटतंय आणि जितकं सांगू शकाल तेवढं.
<laughs> हं. मला वाटतं की अ, तू म्हणालास तसं डेफिनेटली अ, अबोला पण ह्याच्यात दिसेल. अ, तो अ, प्रचंड सपोर्ट पण एकमेकांना जो असतो आणि ज्याची गरज असते.
खरंय.
म्हणजे एका पॉइंट नंतर तुम्ही आयुष्य एकटे जगतच नसता, तुम्ही ॲज अ कपलच जगत असता ते आयुष्य. तर ते तो जो प्रकार आहे की अम, अबोल्यानंतरचं जी प्रक्रिया अवलंबून असणं आणि म- फ- म्हणजे असं स- एकमेकांचं स्ट्रेंथ असणं बेसिकली.
आणि एकमेकांवर अवलंबून असणं त्या वयोमानाचा भाग. खरंय.
तर अ, ते अ, ह्या दोन्ही पात्रांमधून आपल्याला म, दिसणार आहे खूप छान पद्धतीने. कारण अ, दोघांचा असा ग्राफ जो काय आहे तो वेगवेगळ्या पॉइंट्सला एक ठराविक पॉइंटला ते अ, एक वेगळा निश्चय करतात. तर अ, ते अ, जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये त्यांचं नातं पण थोडंसं बदलतं, थोडंसं एकत्र येतं आणि घट्ट होतं अधिक. त्यामुळे ते अ, कुठल्याही कपलला बघताना खूप रिलेट करता येईल असं ते नातं आहे. आणि काही कपल्सना बघून असं वाटेल की असं आपलं नातं असलं पाहिजे. <laughs>
निश्चित. तेजस, खरं तर सेटवर चार चार दिग्दर्शक होते, रेणुकाताई स्वतः, महेश दादा, सुबोध आणि तू. कशा अर्थानं आणि मुळात ही माणसं म्हणून इतकी गोड आहेत, ह्यांची मोठ बांधताना काय काय गंमत झाली किंवा बिहाइंड the scenes नेमकं काय होतं?
अ, जसं मी म्हटलं तसं की अ, सुबोधनी तर खरं स्क्रिप्टच वाचली नाही. त्यांनी गोष्ट ऐकली आणि त्याला वाटलं की मला हे करायचं आहे. त्यामुळे म त्याच्यातला दिग्दर्शक त्याला सांगत असावा कदाचित की हे कर, <laughs> म्हणून त्यांनी ती पटकन अ, मान्य केलं.
हम्म. हो. हो.
सुबोध अ, झाल्यानंतर रेणुकाताई आणि महेशदादा आधी आले होते ॲक्च्युली ऑन बोर्ड. तर त्या सगळ्या प्रोसेसमध्ये काय झालं की या कॅरेक्टर्सना मी समजावून सांगताना मला असं वाटलं की ते त्यांच्या त्यांच्या मनामध्ये त्या त्या कॅरेक्टर्समध्ये गोष्टी ॲड करत होते आणि ते सेटवर दिसलं की मला एक सांगायची गरज आहे पण त्यांच्याकडे चार त्याच्या ऑलरेडी गोष्टी आहेत. तर ते दिग्दर्शकाचं काम सोपं होऊन जातं. आणि अ, मग तुम्हाला फक्त ना त्याला ते लहानपणी आपण एक चाक चालवायचं बघ, टायर, त्याला
हो,
<laughs> एक.
फक्त गाईड करायचं असतं की फार बाहेर जाऊ नको बाबा, बस इतकंच
खरंय.
<laughs>
असतं, अजून काहीच नाही. त्यामुळे ते आपोआप चालत असतं.
पण ते कठीण असतं करायला.
ते, ते तेवढ्या तेवढ्या तिथे
<laughs>
<laughs> खरंय, अगदी खरंय,
तिथे फक्त लावायचं असतं
आहे की नाही?
अगदी
बोट, बाकी काही
<laughs>
खरंय.
नाही.
कारण तो बॅलन्सिंग ऍक्ट आहे टेक्निकली आणि मोशनही आहे त्या सगळ्यामध्ये.
येस. हो.
तर ह्या सगळ्यामध्ये पैठणी विणणं तशा अर्थाने एक जरतारी काम आहे, पण तितकं जिकिरीचं आहे आणि ते धागे एक धागा सुखाचा आणि एक तशा अर्थाने, ते कशा अर्थाने हे रूपक किंवा त्या सगळ्याबद्दल तुम्ही बोलावं असं वाटतंय?
हम्म. हम्म. हो. हो. अगदी. अ, मला वाटतं की एकतर आपण फार असं पाहत नाही बायका विणकाम क-, अ, करताना, you know, आणि ते त्यांनी जे एलिमेंट आणलेलं आहे की पैठणी खूप म्हणजे तिच्या हातची पैठणी म्हणजे खूपच क्लासिक अशी पैठणी असते, ती मला खूप आवडलं. कारण हातमागाचं जे काम असतं ना ते ऑलमोस्ट म्हणजे आपण त्याला एक सिम्फनी म्हणू शकतो, आपण त्याच्यात एक मेडिटेटिव्ह क्वालिटी आहे की आपण म्हणजे तंद्री लागते आपली एक, म्हणजे आपण आपलं अभंग चालू असतो आत डोक्यात, you know while doing that.
हम्म. खरंय.
ते अर्थात ते करताना मला जमत नव्हतं तसं करता, <laughs> कारण ते दोन दिवसाचं शिकण्याचं कामच नाही आहे.
नाही.
अ, वर्षानुवर्ष शिकून त्याच्यानंतर तुम्ही ली-, लीलया ते करू शकता. तर आमच्याकडे पवार म्हणून होते, त्यां-, ते जेव्हा दाखवत होते तेव्हा म्हणजे मी आ वासून फक्त बघायचे की काय म्हणजे त्याच्यामध्ये जी अ, पद्धत आहे करण्याची आणि किती कठीण काम आणि ते किती सोप्या पद्धतीने करतात.
हम्म.
आणि ते मी बसल्यानंतर तर ल-, लक्षातच आलं मला की फार कठीण आहे, पण ह्यांनी खूप कल्पकतेने ते काही काही, अ, ठिकाणी त्याचा वापर खूप सुंदर पद्धतीने केला आहे. आणि माझं ते हातमागावर बसणं आणि काम करणं पण एका विशिष्ट प्रकारे दाखवलेलं आहे, त्यामुळे असं कोणाला वाटणार नाही की अरे हिला हे काही येत नाही किंवा जमत नाही. तर ते त्यांनी मला वाचवलं आहे त्याच्यातून. पण, अ, ते काम करताना आम्ही तुम्हाला असं जाणवलं की बाबा ही जी काय कला त्यांनी जोपासलेली आहे त्या पैठणी विणकारांनी, ती त्यांना खरंच, अ, म्हणजे धन्यवाद माझ्यातर्फे आणि सगळ्याच पैठणी नेसणाऱ्या बायकांतर्फे, कारण ती इतकी अशी म्हणजे पैठणी नेसलं की, अ, खरंच त्या आपल्या आपली शोभा वाढते पैठणीमुळे.
खरंय.
आणि त्याच्यामध्ये अनेकदा आपण विचार करतो अरे खूप किंमत आहे पैठणीची वगैरे, हातमागावरच्या पैठणीची, पण ती म्हणजे कमीच आहे असं वाटतं त्या हातमागाचं काम केल्यानंतर, आणि ती त्यांच्यापर्यंत खरंच पोचावी अशी मनापासून इच्छा वाटते.
खरंय. कारण मला त्यातला मोर जो असतो, त्यातलं म्हणजे पदरावरती जरतारीचा मोर जो आहे, पण त्या सगळ्यामधला मला असं वाटतं की लच्छीचा मोर नावाची जी मराठी साहित्यातली जी कॉन्सेप्ट आहे, म्हणजे नाचताना मोर पाहिला की तो फक्त आनंद नाही, तुम्हाला स्वतःला मोर व्हायला पाहिजे तर तुम्ही तो आनंद त्या मोरा इतका अनुभवू शकता.
हो. हां, हां. हो. एक्झॅक्टली. ॲब्सोल्युटली. हो.
तशा अर्थाने मला असं वाटतं की प्रत्येक बाईचा आनंद हा त्या मोरामध्ये दडलेला आहे.
हो. अक्षरशः, अक्षरशः. आणि ती नेसल्यानंतर आपण एक वेगळेच व्यक्ती होतो ॲक्चुअली.
खरंय, खरंय,
आणि ते धाग्यांपाठी किती मेहनत आहे ते आपल्याला लक्षात येत नाही, पण ती लक्षात यायला पाहिजे खरं तर.
खरंय. आणि तो रेशमी धागा आहे तो तशा अर्थाने मला मिथक किंवा रूपक तू ज्या पद्धतीने ते वापरलेला आहेस, कारण तो त्या दोघांमधला एक जोडणारा धागा, त्या नात्याचा बंध या अर्थाने, किंवा त्यातलं मराठीकरण किंवा असणारे जे काही स्रोत बाहेरून ऐकू येतात की हिंदी किंवा ह्याचे पडसाद आहेत, पण त्या सगळ्याबद्दल आणि त्यातलं मराठीपण हे अबाधित राखावं किंवा त्याला आणावं, त्या मातीशी नाळ जोडलेली राहावी, त्यातला Devmanus तुला कसं सापडला?
येस. हो. हं.
नाही, मुळात ती पैठणी का वापरली आहे हे पण मी सांगू इच्छितो की ती पैठणी आहे ना पहिल्या दिवशी दिसत नाही.
येस.
पहिल्या दिवशी सगळे धागे वेगवेगळे दिसतात.
आणि ती रोज विणायची असते, तर ती
हो.
हो, बरोबर.
विणत विणत ती सुंदर पैठणी होते. आयुष्य तसंच आहे आपलं, की पहिल्या दिवशी थोडी चांगलं दिसतं, ते रोज जगायचं असतं, रोज चांगलं करायचं असतं.
हं. हो. आणि एक धागा जरी चुकीचा झाला तर मग गडबड होते.
चुकला तर गडबड. हां, तर त्यामुळे ते रूपक आहे की ती विणत असते ते, म्हणजे ते मला ॲक्च्युली आता हे बोलतोय पहिल्यांदा, पण हे अभिप्राय अभिप्रेत होतं त्याच्यातलं की त्यांना बांधून ठेवणारी खरी ती आहे, की ती विणते आहे त्या
हं. हं.
हम्म.
दोघांचं आयुष्य एकत्र.
हो.
आणि मग त्यातला तो एक चुकणारा जो धागा आहे कदाचित तो त्यांच्या वाट्याला येतो,
हं, हं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मान म्हणजे केशवच्या ना मा ह्याला येतो वाट्याला.
केशवच्या. हो.
पण तरीसुद्धा मग ती कसं त्याला पुन्हा आणते, व म्हणजे त्या वळणावर आणते आणि पुन्हा पुढे जातात.
हो.
तर ते मला करायचं होतं, कारण त्याच्यामध्ये ना एक हे पण आहे, एवढी मेहनत आपल्याला दिसते पण येतं ते बाहेर सुंदर तेव्हा बघ आपण ती मेहनत विसरून जातो.
हो.
खरंय.
म्हणजे एका पॉझिटिव्ह अर्थाने मी म्हणतोय की आपल्याला विसर पडतो की आपण किती मेहनत केली, कारण ते सुंदर सुंदर आपल्यासमोर हातात असतात.
हो. हो. इतकी सुंदर असते ती. हो.
तर ते या सिनेमामध्ये मला दाखवायचं होतं आणि ज्याला कळेल त्याला कळेल, किंवा नाही कळलं तरी तुमच्यासमोर एक सुंदर गोष्ट दिसतेच आहे.
हो. सुंदर गोष्ट दिसते. ते आपण त्या पदराचं म्हणजे काय ते काय म- काम आहे.
तर ते काम म्हणजे जबरदस्त जबरदस्त.
<laughs> अरे कमाल आहे, कमाल.
आणि त्या पैठणीवरनं सिनेमात सुद्धा बऱ्याच गोष्टी घडतात. म्हणजे केवळ नुसती पैठणी दिसायला सुंदर आहे म्हणून ठेवली नाही, तर त्याचा भाग पैठणी खरं एक कॅरेक्टर आहे,
हो.
अविभाज्य घटक आहे.
म्हणजे कॅरेक्टरच आहे ते.
हो, हो, हो.
निश्चित. महेश दादा आणि तुमचं म्हणजे जे काही धागेदोरे आहेत खऱ्या अर्थानं ते नाटकापर्यंत जाऊन थांबतात आणि तो सगळा ग्रुप किंवा त्या ओव्हरऑल त्या सगळ्या प्रवासाबद्दल थोडंसं सांगू शकाल का?
<laughs> हो, हो, हो. हो. मला खूप अभिमान वाटतो महेशचा ॲक्च्युली, कारण मी त्याला अ- अगदीच सुरुवातीच्या काळापासून ओळखते.
खरंय.
आणि ज्या अ, अ, नाही, चंदूमुळे मा माझी ओळख झाली खरं म्हणजे.
रुईयाच्या नाका किंवा ओके.
मी यळकोटमध्ये काम करत होते तेव्हा आणि अ, म्हणजे तो एक प्रोड्युसर, एक नाटकाबद्दल त्याची जी ओढ आहे, पॅशन आहे, आणि मग नंतर एक हिंदीमध्ये एवढं मोठं नाव कमवणारा मराठी दिग्दर्शक म्हणून मला त्याचा अभिमान आहे.
पॅशन.
आणि मग नंतर त्यांनी एक कलाकार म्हणून केलेल्या काही काही ज्या द- भूमिका आहेत त्याच्याबद्दल मला अ, ख- खरंच खूप कौतुक वाटतं.
खरंय.
तर ते अ, निश्चितच त्याची जी जर्नी आहे ती खूप कमी अ, मराठी माणसांची जर्नी आहे. आता खूप म्हणजे तेजस पण हे म्हणेलच की खूप कमी मराठी अ, दिग्दर्शक जे आहेत ते हिंदीमध्ये सुद्धा खूप चांगलं म्हणजे यश प्राप्त करतात.
खरंय.
फक्त काम नाही तर यश प्राप्त करतात.
काम
त्याच्यातला एक महेश आहे. आणि मग नंतर ते अ, सतत काहीतरी स्वतःला अपडेट करत राहण्याची जी वृत्ती आहे, येस, त्यामुळे अ, मजा आली.
इव्हॉल्व्ह होत राहणं सतत. मला ह्यामध्ये तुमचं फार कौतुक वाटतंय आणि त्या सगळ्या गोष्टी म्हणजे सुरभीपासूनच्या अगोदरपासूनचा हा प्रवास आहे, पण तुम्ही ह्या सगळ्यामध्ये तुमच्याकडे जे नेणतेपण घेताय आणि हे केवळ जाणपणामुळेच येऊ शकतं आणि तुमचंही तितकंच देदीप्यमान खऱ्या अर्थानं करिअर आहे.
नाही. नाही, नाही. <chuckles>
मग टेलिव्हिजन असेल, थिएटर असेल, हिंदी सिनेमे असतील, पण तुमच्या म्हणजे खरं तर तुमचं कौतुक आहे की इतकं भरभरून सहकलाकाराबद्दल बोलणं. ह्या सगळ्या प्रवास ह्या सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे एक लेखिकेची मुलगी हे म्हणून आणि ओव्हरऑल असणार एक सौंदर्य दृष्टी तशा अर्थाने ह्याचं कॉन्ट्रीब्युशन आणि आत्ता सतत प्रगल्भ होत राहणं, आध्यात्मिक असणारी बॅकग्राऊंड आणि सहचर तुमचा, ह्या सगळ्याबद्दल तुम्ही साकल्याने सांगावं, कारण ती प्रोसेस फार इंटरेस्टिंग आणि आत्ता तुमच्या दिग्दर्शनातून रीटा असेल, त्रिभंगा असेल किंवा आत्ता तुमचा असणारा प्रेझेन्स, तो ऑरा घेऊन तुम्ही येता, तर त्याबद्दल बोलावं असं मला वाटतं.
नाही, नाही. He deserves it. हो. हो. हं. हं. हो. हं. हो. हं. हं. <chuckles> नाही, मला वाटतं की एक अ, अ, म्हणजे आपण ज्यांच्या पोटी जन्माला येतो हे आपण ठरवूच शकत नाही आणि ती किती मोठ्या भाग्याची गोष्ट आहे ती आपल्याला खूप नंतर कळते. अ, जेव्हा आपण पालक होतो तेव्हा जास्त प्रकर्षाने जाणवते किंवा आपण जेव्हा आपला जीवनसाथी निवडतो तेव्हा जास्त प्रकर्षाने हे जाणवतं की अरे, ज्या ज्या गोष्टी आपल्या मनात पेरलेल्या आहेत किंवा ज्या एक आपण गृहीत धरून मोठे झालो त्या किती महत्त्वाचे त्या त्या गोष्टी आहेत आणि त्याचा केवढा मोठा प्रभाव आपल्या आयुष्यात नंतर पडतो.
ॲब्सोल्युटली
फक्त प्रभावच नाही, आपल्या आयुष्याला किती समृद्ध करत असतात त्या सगळ्या गोष्टी. तर ह्या सगळ्याचं भान नंतर आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे खरंच लुकिंग बॅक असं वाटतं की क्या बात है, म्हणजे अशी आई लाभणं, असे वडील लाभणं, असं घर लाभणं हेच एक अ, भाग्याची गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे एक अ, आत्ममंथन करणं आणि समीक्षा करणं हे पहिल्यापासूनच आमच्या घरात अम, अ, रुजू होतं. अ, दुसरी गोष्ट म्हणजे आई आम्हाला नेहमी अ, विचारायची प्रश्न की एखादी गोष्ट आपण कसं म्हणतो की आपल्याला आवडली, ती का आवडली हे आपण अनेकदा सांगू शकत नाही, का आवडली नाही अनेकदा सांगू शकत नाही. तर आई नेहमी आम्हाला म्हणायची की नाही, पाच कारणं सांगा चांगली काय, पाच कारणं सांगा जी चांगली नाही आहेत ती. त्यामुळे एक आपल्याकडे कुठल्याही गोष्टीला बघण्याचा एक जो दृष्टिकोन तयार होतो त्याचा पण प्रभाव माझ्या लिखाणात आहे, माझ्या कामात आहे, माझ्या दृ- दृष्टिकोनात आहे, माझ्या मुलांच्या संगोपनात आहे, सगळ्याच गोष्टींमध्ये.
खरंय
ते म्हणजे असा तो प्रवाह आहे तो वेगळा नाही मी काढू शकत माझ्यापेक्षा, you know.
अगदीच.
खरंय. आणि ती श्रीखंडातून केसर विलग करण्यासारखं आहे.
एक्झॅक्टली. आणि मग नाही, श्रीखंडातून म्हणजे अ, चक्काच अ, वेगळा करण्याचा काय मेन इन्ग्रेडियंटच आहे ते.
काय खरंय खरंय खरंय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग तो जे केशराचा भाग आहे तो नंतर आयुष्यात माझ्या आला
ॲब्सोल्युटली,
हम्म.
<chuckles> आणि त्यांनी त्या श्रीखंडाला एक वेगळाच स्वाद दिला.
क्या बात है.
<chuckles>
निश्चित. तेजस, Devmanus त्याचं म्युझिक तशा अर्थानं फार वेगळं आहे, कारण हेवी मेटल दशावतारासाठी वापरणं किंवा वेगळ्या अर्थानं अभंगातलासाठी व्हॉइस कास्ट करणं किंवा सोनूसारखा, तर ह्या सगळ्याला एक इन्साईट वेगळ्या पद्धतीची घेऊन तू येतोयस आणि त्याचा साकल्याने असणारा परिणाम वेगळा आहे.
हम्म.
तर ह्या फ्युजनबद्दलही तू बोलावंस, कारण म्युझिकली तशा अर्थानं अल्बम म्हणून गेल्या काही वर्षात आपल्याकडे फार म्युझिक वेगळ्या अर्थानं आलेलं नाहीये.
आलेलं नाही आहे आणि ते आता हळूहळू अजून कमी होत जाणार आहे.
आणि रोहन रोहनचं तुझं असोसिएशन पाच वर्ष.
ज्या पद ते तर आहेच, ते मी येतोच आहे तिथे, पण मुळात सिनेमाचं म्युझिक आहे ना, ते बनवण्याची प्रोसेसच बदलत चालली आहे.
<chuckles>
त्यामुळे एकत्र बसून ते पूर्ण अल्बमवर काम करणं हे आता कमी होत चाललं आहे.
हं.
पण मला संधी मिळाली इथे, मी ॲक्च्युली लव्ह फिल्म्सचे आभार याच्यासाठी मानेन, कारण त्यांनी ते अलाव केलं.
हं.
नाही करत बरेच ठिकाणी की नाही आपल्याला कशाला तयार गाणी घेऊ नका, कशाला आपण करायचं, पण तसं न करता त्यांनी हा विश्वास ठेवला आणि रोहन रोहनचं कामच असं आहे की त्यांनी ते ऑलरेडी केलेलं आहे, दाखवलेलं आहे की ते चांगलं काम करतात.
हो. गरज नाही. हां.
त्यामुळे ते सिटिंग करून त्या त्या एकेका सिच्युएशनवर गाणं तयार करणं हे आमचा एक प्रोसेसचा भाग छान झाला. आणि व्हरायटी अशी आली की एकीकडे आपलं वारीचं गाणं आहे जे भक्तिरसाचं आहे, दुसरीकडे शृंगार रसाचं लावण लावणी पण आहे, तिसऱ्या ठिकाणी दशावतारावर तर आम्ही एक वेगळंच गाणं केलेलं आहे ज्याला दोन वेगवेगळे फ्लेवर्स आहेत.
हो. हो.
तर ते अजून गाणं आलं नाही आहे, ते आलं की ते त्याबद्दल बोलता पण जास्त येईल. आणि अजून एक चौथं गाणं पण आहे जे सरप्राईज आहे, तर ते
हो,
<laughs>
घडतंय आत्ता खरं सांगायचं तर. पण ते ह्या सगळ्या अल्बममध्ये आपण म्हणतो ना की शेवटच्या बॉलवर सिक्स मारला तसा तसा त्या गाण्याचा हे आहे.
<chuckles>
पण सांगण्याचा मुद्दा असा की हे सगळं करता येणं आणि ते तुम्हाला एक्सपेरिमेंट करायला मिळणं हे पण खूप महत्त्वाचं असतं, कारण एक्सपेरिमेंट नाही केलं तर तुम्हाला नवीन काही शोधता येत नाही.
हं.
तर रोहन रोहनची ही मला असं वाटतं खासियत आहे, म्हणजे त्यांना हे म्हटलं की हे नाही आवडत आहे, ते कधीच म्हणत नाही की मग ह्याच्या पलीकडे मी काय करू शकत नाही. ते म्हणा हे नाही आवडलं का मी दोन अजून ऑप्शन देतो.
हं. <chuckles> बरोबर.
तर त्यांची तयारी आहे सतत, तर ते मला खूप छान वाटतं.
खूप अ, फार अ, चांगले आहेत ते दोघंही, खरंच मस्त आहेत.
मस्त त्यांचा आणि त्यांचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे
हं.
निश्चित.
सिनेमाशी.
हं.
शेवटचा प्रश्न मला असं विचारायचा वाटतो, आयुष्यात खऱ्या अर्थानं अशी देवमाणसं असतात का? कारण भोवताली आत्ता आपल्या वा वागताना वावरताना कायम जाणवतं की प्रेषिताचे पाय हे मातीचे आहेत, याचा साक्षात्कार बऱ्याचदा होतो.
हो, हो, हो.
पण तुमच्या आयुष्यात अशी देवमाणसं आहेत का?
अ, सौभाग्याने आहेत.
आहेत, खूप आहेत, खूपच आहेत अगदीच.
म्हणजे खरंच खूपच आहेत.
म्हणजे मा हिच्यात मगाशी हाच प्रश्न आम्ही वेगळ्या अर्थाने बोललो होतो.
<chuckles>
माझ्या तर आयुष्यात माझं अख्खं बालपण त्यांच्याबरोबर गेलं आहे. माझ्या आजी आजोबा, आई वडील, मामा अशी खूप लोकं माझ्या आजूबाजूला आहेत आणि त्यांच्याचमुळे आज मला खूप साऱ्या गोष्टी मिळाल्या आहेत.
हं. हो. हो.
आणि मला असं वाटतं बहुतेकांच्या घरामध्ये हीच परिस्थिती आहे.
हो.
आणि आपण आज ते कन्फ्यूज झालो आहे की त्या शिकवलेल्या गोष्टी आज आपण कशा वापरायच्या, आणि तेच हे Devmanus सिनेमात पण आम्ही आणण्याचा प्रयत्न केला आहे की ते दोन दगडावरचे पाय आपण कसे ठेवता येतील.
हो. खरंच. हो. हं.
इतका आपलेपणाने तुम्ही लेट्सअपशी बोललात, मनपूर्वक आभार. Wish you love, luck and success.
Thank you,
Devmanus.
Oh!
thank you.
Thank you so much.
You so much.
धन्यवाद.
Thank you
Thank
Thank you, thank
so much.
you.
you, thank you.
<chuckles>
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणून तुम्ही आता पत्रकार म्हणाले, काही डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.